मग मराठवाड्यातल्या, विदर्भातल्या आणि काय फलटण किंवा अजून काही इथल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या, म्हणजे ईशान्य पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा जो कापूस आहे त्याचं काय करायचं आपण? आता कोणतरी मग अशी कॉटन किंगची तुम्ही पॅन घातली, यांनी कॉटन किंगची पॅन घातली, तो कापूस कुठून येतो? हा शर्ट बनलाय कॉटनचा, तो कुठून येतो? मग मला सांगा, उद्या जर अमेरिकेनं जर आंबा लावायला सुरुवात केली तर अमेरिकेचा आंबा इथला गरवेवाडीचा, दिघंचीचा, आटपाडीचा आणि माणचा शेतकरी खाणार, आणि आपला आंबा कोण खाणार? ही गरीब देश बाकीची. म्हणजे मुळात हा आहे की अमेरिका पण आंबा खातं, पण अमेरिकेला जो आंबा मिळतो तो मेक्सिकोकडून मिळतो. म्हणजे याचा अर्थ काय आहे की मेक्सिकोकडून आलेला आंबा अमेरिका विकत घेते, पण भारतातला एकही फळ, एकही कुठलंही गोष्ट अमेरिकेत जात नाही. अमेरिके तुम्ही सफरचंद खाता, बाजारात बघता, दोन प्रकारचे सफरचंद असतात. एक आहे तुमचा काश्मीर किंवा हिमाचल मधला सफरचंद आणि दुसरा सफरचंद आहे तो अमेरिकेचा सफरचंद. आता तुम्ही म्हणाल की अमेरिकेचा सफरचंद इकडे कसा येतो? तो मसोडच्याही बाजारात अमेरिकेचा सफरचंद भेटतो का? कारण तिथल्या शेतकऱ्यांना सरकार पूर्णपणे त्यांना सबसिडी देऊन टाकतं, त्यांना कर्ज माफ करून टाकतं. मग जरी सफरचंद दोनशे रुपये किलो जरी त्यांना विकायचा असला, सरकारने पैसे दिल्यामुळे त्यांचे शंभर रुपये कमी होऊन जातात. मग सरकार शंभर रुपये देते किलोच्या पाठीमागे आणि बाकीचं जे बाजारपेठ बाजारपेठ किंवा व्यासपीठ तयार झाले ते शंभर रुपये देते. तो झाला फायद्यात. आता आपल्याला राग काय काश्मीरबद्दल मला माहित नाही, पण काश्मीरचा शेतकऱ्याला पण रक्त आहे, आपल्याला पण रक्त आहे, तो पण शेतकरी, आपण पण शेतकरी. त्या काश्मीरच्या आणि हिमाचलच्या शेतकऱ्यांचा सफरचंद भारतामध्ये यायचाच बंद झाला आणि कुठला लागला? त्या गोऱ्या माणसाचा. तो आपल्याला बरा वाटायला लागला. आता आपल्याला काश्मीर वाईट वाटायला लागलं, जम्मू वाईट वाटायला लागलं, लडाख वाईट वाटायला लागलं. त्यांचं काही आपल्याला नको आहे. आपलाच देश आहे बरोबर तो, ते आपल्या देशातले भागातले लोक आहेत, पण आपल्याला त्यांचं काहीच नको आहे. आपलं कोणाचं पाहिजे? त्या गोऱ्या माणसाचं पाहिजे का? त्याचा लई सफरचंद गोर गोरा आहे ना तो, त्या चांगला आहे सफरचंद आपल्यापेक्षा. का का त्यांनी कामं केलीत ते लोकांनी. मी काय अमेरिकेला शिव्या देत नाही किंवा त्यांना काय मी टोचत नाही, पण अमेरिकेने त्यांच्या धोरणांवरती काम केलं, त्यांच्या शेतकऱ्यांवरती काम केलं, तिथल्या तरुणांवरती काम केलं, तिथल्या बेरोजगारीवरती काम केलं, छोट्या छोट्या गोष्टींवरती काम केलं. त्यामुळे त्यांचा सफरचंद मसोडच्या बाजारपेठेत येतो. त्यात मीही काम केलेलं अमेरिकेत असताना की इथला सफरचंद जर इकडे येत असेल तर माझं असं म्हणणं होतं की भारताने भारताने आंबा म्हणजे केशर आंबा किंवा हापूस आंबा आणि त्याचबरोबर डाळिंब हे अमेरिकेत पाठवावं. आत्तापर्यंत फक्त मला वाटतं तीस का चाळीस टन फक्त डाळिंब भारतातून गेले. आणि अमेरिकेकडून जो माल येतो भारतामध्ये तो सफरचंद येतो, तुमचा बदाम येतात, तुमचं पीच येतो, तुमचं सोयाबीन येतं, पेंडीसाठी सोयाबीन.